जय श्री कृष्णा मित्रांनो, आज आपण भगवद्गीतेचा दुसरा अध्याय सांख्ययोग ऐकणार आहोत. हा अध्याय म्हणजे गीतेचे हृदय. भगवान श्रीकृष्ण इथे अर्जुनाला जीवनाचं खरं तत्त्वज्ञान शिकवतात. आत्म्यांचं अमरत्व, धर्म, कर्मयोग आणि स्थिर बुद्धी. अर्जुन रणांगणावर उभा आहे. समोर आपले बांधव, गुरु, मित्र, हात थरथरतोय, डोळ्यात पाणी. तो म्हणतो, गोविंद, हे युद्ध मी करणार नाही. आप्तांचा वध करून मिळवलेलं राज्य निरर्थक आहे. मी युद्ध करणार नाही. अर्जुनाचं धनुष्य खाली पडतं. तो कृष्णाला शरण जातो. भगवान कृष्ण हसून म्हणतात, हे अर्जुना, तू क्षत्रिय असून अशा दुर्बलतेला का बळी पडतोस? उठ, भीती सोड, वीरासारखं लढ. अर्जुन म्हणतो, कृष्णा, मला योग्य मार्ग दाखव. मी तुझा शिष्य आहे. श्रीकृष्ण आता जीवनाचं गूढ उलगडतात. श्लोक: न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. याचा अर्थ असा होतो, आत्मा कधी जन्म घेत नाही, आत्मा कधी मरत नाही. शरीर नष्ट होतं, पण आत्मा शाश्वत आहे. आपण आत्मा आहोत, शरीर नाही. कर्तव्य आणि युद्ध. कृष्ण म्हणतात, अर्जुना, धर्मयुद्धातून मागे हटणं पाप आहे. क्षत्रियांचं सर्वोच्च कर्तव्य म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणं. श्लोक: हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. याचा अर्थ असा होतो, युद्धात मृत्यू आला तर स्वर्ग, विजय मिळवला तर पृथ्वीचं राज्य. म्हणून शूरवीराप्रमाणे उठ. कृष्ण पुढे सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. याचा अर्थ असा होतो, कर्म करण्याचा अधिकार तुझा आहे, पण फळाशी जोडू नकोस. हेच खऱ्या योगाचं रहस्य आहे. कृष्ण पुढे सांगतात, प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. याचा अर्थ असा होतो, जो मनातील सर्व इच्छा सोडतो, आत्म्यात समाधान मानतो, सर्व दुःख, सुख, जय, पराजय यांच्या पलीकडे राहतो, तोच खरा योगी आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, आत्मा अमर आहे. धर्मासाठी निडर व्हा, कर्म करत राहा, फळ पण फळाची चिंता करू नका. स्थिरबुद्धीने जीवन जगा. मित्रांनो, हा अध्याय आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही संकटं आली तरी आत्मज्ञान, धर्म आणि निस्वार्थ कर्मयोग आपल्याला खचू देत नाही. जय श्री कृष्णा. हरि ओम तत्सत.